नम्रता?
काय म्हणतो, या कच्च्या केळीपासून रेसिपी करायची आहे का?
हो ना.
चला तर मग खास चातुर्मास आणि पर्युषणमध्ये देखील चालेल ही रेसिपी. कच्च्या केळीचे काप आपण करूया. आता इथे मी तीन केळ्या कट करून घेते. आता आपण केळीची साल काढून घेऊयात. हे जर इझी जात नसेल तर सरळ आपण आपण जे साल काढायचं असतं ना, बटाट्याची साल काढतो, त्याच्याने साल काढून घ्यायची. आणि जर तुम्हाला चिकट वगैरे वाटत असेल हाताला तर थोडंसं तेल लावून घ्या, पण शक्यतो गरज पडत नाही. हे बघा, अशा आपल्याला कच्च्या केळ्या पाहिजेत. हे बघा, थोडंसं मी असं काढून घेते, शक्यतो हे पटकन निघतं. आता मी हे मधून कट करून घेणार आहे आणि त्याचे आपण स्लाइस करणार आहोत असे. हे बघा, खूप जास्त पातळ पण करायचं नाहीये. आणि असं जर अवघड जात असेल तर आपण जी खिसणी असते ना त्याच्याने देखील असे काप करू शकतो. हे बघा, थोडेसे जाड ठेवलेत. आता आपण एका बाउलमध्ये हे केळीचे काप घेऊयात. हे बघा, मी तुम्हाला जाडसरपणा त्याचा दाखवलंच होता की कसे कट करायचे काप. आणि त्यावर आपण आता मसाले घालणार आहोत. हे लाल तिखट बॅडगी मिरचीचं आहे, फक्त कलर येण्यासाठी, हे तिखटपणासाठी आहे. हे मी दोन्ही घालते यावर. तर हळद आणि थोडंसं मीठ, धणेपूड. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सर्व कापांना हा मसाला लागला पाहिजे. मस्तपैकी हा सर्व कापांना लागला पाहिजे मसाला. डाळीचं पीठ घालते, अगदी पाव वाटीच घ्यायचे, जसे आपले केळीचे काप असतील त्या हिशोबाने थोडंफार कमी जास्त करून घ्या. थोडासा रवा, त्यानंतर अगदी दोन चमचे तांदळाचं पीठ, अगदी किंचित असं मीठ घालते, करून त्या कोटिंगला थोडीशी चव येईल. आपण हा जो मसाला काप कापांना सगळा लावलेला आहे, थोडंसं पाणी पण सुटतंय बघा त्याला, आपण जे मीठ लावलंय त्यामुळे. त्या पाण्यातच हे आपण दोन्हीकडून असं पीठ कोटिंग करून घेणार आहोत. व्यवस्थित हे चिटकतं, त्याच्यामुळे वेगळं असं पाणी किंवा तेल ह्याला लावावं लागणार नाहीये हे चिटकण्यासाठी. तर असे आपण काप तयार करून घेऊयात आधी. चातुर्मासात किंवा आपण जे पर्युषण म्हणतो त्या काळामध्ये आपण बटाटा, वांग, कांदे हे प्रकार खात नाही. आपण इतर वेळी बटाट्याचे काप, वांग्याचे काप वगैरे करतो, तर यावेळेला चातुर्मासामध्ये हे काप नक्की करून बघा. छान असे सर्व मी कोट करून घेते. तुम्हाला जर डाळीचं पीठ नको असेल तर ते देखील स्किप करू शकता. थोडंसं तांदळाचं पीठ आणि रवा लावला की वरून असे छान कुरकुरीत होतात, त्यामुळे आपण त्याला वरून तांदळाचं पीठ आणि कोटिंग कोटिंग करतोय. तवा गरम झाला की आपण त्यामध्ये तेल घालूयात.
पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये मी तीन ते चार चमचे तेल ऑलरेडी घातलेलं आहे. आता आपण जे काप कोट करून घेतले होते ते एक एक करून यामध्ये घालू. असे मस्त दोन्हीकडून खरपूस असे लालसर होऊ द्यायचे. केळीचे काप आता एका बाजूनी छान असे खरपूस भाजून घेऊया. गणपती आले की गौराईच्या वेळी आमच्याकडे सगळा फराळ केला जातो, जसं की लाडू, चिवडा, करंजा, शंकरपाळ्या. आणि आपण जी गौराईची आरास मांडतो ना समोर, त्यावेळेला आम्ही हे सगळे फराळ ठेवतो. त्यासोबतच फळं देखील ठेवतो. तर फळांमध्ये आम्ही केळी देखील ठेवतो. त्यावेळेला आम्ही कच्ची केळी आणतो आणि तीन दिवसानंतर जेव्हा फळं काढली जातात त्यावेळेला कच्च्या केळीचे वेगवेगळे पदार्थ देखील करतो. तसंच आज मी या कच्च्या केळीचे काप करतेय, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर या राहिलेल्या केळींपासून कुठली वेगळी रेसिपी बघायची असेल किंवा तुम्हाला कुठल्या स्पेसिफिक रेसिपी आवडत असेल कच्च्या केळीच्या, तर मला Comment बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी ह्याच्यामध्ये काटा चमचा घालते. हे बघा, एका बाजूने आता ह्या मऊ होत आहेत, दुसऱ्या बाजूने आपण ह्या आता पलटून अशाच खरपूस अशा भाजून घेऊयात. खूप पण एकदम गिळगिळ करायची नाही आहे. पटपट पटपट आता आपण दुसऱ्या बाजूने देखील खरपूस अशा भाजून घेऊया. हे बघा, हे दुसऱ्या बाजूने देखील असे छान असे खरपूस झालेले आहेत. आता आपण हे सर्व करूया. तर मस्तपैकी आपले केळीचे काप तयार आहेत. गरम गरम आपण हे भात, वरण आणि काप खाऊ शकतो किंवा आपण सॉस सोबत देखील इतर वेळी खाऊ शकतो. छोटीशी आपली जेव्हा भूक असते दुपारची किंवा संध्याकाळची, त्यावेळेला देखील हे करू शकतो. अगदी झटपट होतात. आता आपण हे टेस्ट करूयात. हम्म, अगदी सुंदर, कमी साहित्यामध्ये पटकन होतात. तर आमच्याकडे तर हे काप सर्रास केले जातात. जेव्हा आम्ही चातुर्मासामध्ये वांगे किंवा बटाटा खात नाही त्यावेळेला हे केळीचे काप सहज करतो, नेहमीच करतो. तुम्ही देखील हे काप ट्राय करून बघा, आवडले का नाही ते मला Comment बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, Comment, share करायला विसरू नका. धन्यवाद.